नमस्कार, मी कृतिका कदम. एबी नाईनच्या टॉप नाईन बुलेटिनमध्ये तुमचे स्वागत आहे. पालघर रेल्वे स्थानकात मालगाडी घसरली, मुंबईकडे जाणारी वाहतूक ठप्प. पुणे कार अपघात प्रकरण, Vishal Agarwal, Surendra अग्रवालला एकतीस मे पर्यंत पोलीस कोठडी. पावसाळ्यापूर्वी राज्य सरकार सज्ज, भूस्खलनासारख्या घटना कशा टाळता येतील याचा घेतला आढावा. सरकार प्रशासन एसीमध्ये कूल, बियाण्यांसाठी शेतकऱ्यांची दिशाभूल, विजय वडेट्टीवार यांचं सूचक ट्विट. गुन्हे शाखेकडून Surendra Agarwal आणि Vishal Agarwal यांची समोरासमोर चौकशी. लोकशाहीमध्ये तुम्हाला स्वातंत्र्य दिले म्हणून काहीही बोलू नका, रुपाली पाटील ठोंबरेंचं अंजली दमानिया यांना प्रत्युत्तर. Pimpri chinchwad दहशतवादी विरोधी पथकाकडून Bangladeshi नागरिकांना अटक. मुंबई शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाबाबत भाजपची आज तातडीची बैठक. मुंबईत पुढील चार दिवस पावसाचा अंदाज. अशाच नवनवीन घडामोडींसाठी पाहत रहा A B nine T V Marathi, नजर प्रत्येक घडामोडींवर.